हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ओटीसाठी बटवा किंवा ओटीची पिशवी डोहाळे जेवणासाठी किंवा लग्नामध्ये नवरीला ओटी ठेवण्यासाठी कशी शिवायची अगदी स्टेप बाय स्टेप तेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला वेळ न घालवता आजच्या आपल्या छानशा छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी बघा इथं साडीतून शिल्लक राहिलेला मी इथं कपडा घेतलाय, तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा इथं वापरू शकता. त्यानंतर त्याला डबल फोल्ड केलं आणि एक घरातलं मोठं बघून ताट घेतलंय आणि आता त्या ताटाच्या आकाराचं मी इथं पूर्ण जे आहेत ना ते दोन कपडे कट करून घेते. मार्किंग वगैरे करायची गरज नाही, मी इथं अंदाजेच बघा इथं कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर सेम तेच ताट ठेवून आपल्याला अस्तरवरती सुद्धा अस्तरचे सुद्धा दोन पार्ट कट करायचे आहे. त्यासाठी इथं मी अस्तर पण डबल फोल्ड करून ठेवला आणि त्यानंतर आता त्या ताटाच्या सहाय्याने ते जे आहे पूर्ण सर्कलमध्ये मी इथं कटिंग करून घेते. तुमचा सर्कलसुद्धा व्यवस्थित आला पाहिजे एवढी एक गोष्ट लक्षात ठेवा. ते तर आपण शिवताना परत ते नीट करतच असतो. तर इथं मी दोन्ही कपडे बघा इथं व्यवस्थित कट करून घेतले. आता जो साडीतून काट शिल्लक असतो ना खालच्या साईडनी ते काट आपण इथं कट करून घेऊयात. तुमच्याकडे ब्लाऊज पीस असेल तर ब्लाऊज पीसचा काट वापरला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तर इथं मी सगळे काट इथं कट करून घेतलेत. आता काय करायचं, एक भाग घ्यायचा त्यातला उलटा ठेवायचा, त्याच्यावरती अस्तर ठेवायचा आणि दोन्ही आपल्याला सर्कल एकमेकांना जॉईंट करून घ्यायचा आहे. पहिलासुद्धा सेम असा जॉईंट करायचा, त्यानंतर दुसराही आपल्याला सेम असाच जॉईंट करून घ्यायचा आहे. तर अस्तरचा कपडा इथं आपण थोडासा मोठा कट झाला केला होता, तो जो आहे ना तो एक्स्ट्राचा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघू शकता वरच्या साईडनी खालच्या साईडनी जर शिलाई टाकताना नाही दिसलं, थोडंसं ओपन वगैरे राहत असेल तर बघा इथं मी सुद्धा वरतून थोडीशी शिलाई देऊन घेतली. त्यानंतर जो काही एक्स्ट्राचा आपला अस्तरचा पार्ट दिसतोय तो सगळा कट करायचा, म्हणजे आपलं फिनिशिंग खूप छान दिसतं त्यासाठी. ठीक आहे. त्यानंतर सेम ह्याच पद्धतीने मी दोन्ही पार्ट बघा इथं तयार करून घेतले. आता यातला एक पार्ट साईडला ठेवून देऊया, दुसरा घेऊया, त्याला असा मधून फोल्ड करायचा बघा प्रॉपर, आणि त्यानंतर अजून एकदा आपल्याला चार पट फोल्ड करायचा आहे, म्हणजे अशा आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. त्यानंतर एखादी पिन वगैरे घ्यायची, कपडा हलू नये त्यासाठी, आणि व्यवस्थित मधून पॅक करून घ्यायचं. आता काय करायचं, आपला जो कोना आलेला आहे ना त्या कोण्यावरून अडीच इंचावरती एक मार्किंग करून घ्यायची बघा. अशा प्रकारे स्टेप ठेवायचा आणि अडीच अडीच इंचावरती अशी मार्किंग करून घ्यायची. आणि जी मार्किंग केली ती खडूनी थोडीशी डार्क करायची, म्हणजे कटिंग करायला सोपं जातं. आणि जसं मार्किंग आहे तसंच आपण इथं कटिंग करून घेऊया. आता हा जो छोटा सर्कल आहे तो थोडा वेळासाठी साईडला ठेवूया आणि हा मोठा जो सर्कल आहे तो घेऊया. आता कटिंग केल्यामुळं काय होतं, आपले दोन्ही पार्ट सेपरेट होतात. ते आधी पहिल्यांदा जॉईंट करायचं, जर चांगलं फिनिशिंग पाहिजे असेल तर. म्हणजे आपण ज्यावेळेस इथे पट्टी लावणार आहोत त्यावेळेस काय होईल का की आपलं जे आहे ना फिनिशिंग बिघडणार नाही त्यासाठी. तर इथं मी पूर्ण सर्कलला आतल्या साईडनी बघा पूर्ण शिलाई देऊन घेतली. त्यानंतर काय करायचं, आता माझ्याकडे अजून हा थोडासा पदराचा कपडा शिल्लक होता, मी याचं काय केलं, एक अडीच इंचाची पट्टी कट करून घेतली. बघा अंदाजी पट्टी कट केली, लांबीमध्ये नाही घेतलेली. आता लांबी किती घ्यायची तेही तुम्हाला सांगतेच पुढे. त्यानंतर काय करायचं, आपला जो कट झालेला सर्कल आहे ना तिथून मोजायला चालू करायचं की पूर्ण गोलाकारमध्ये किती इंच भरतंय हे आपल्याला चेक करायचं आहे. बघा अशा प्रकारे ठेवून आपण बघूयात की नेमकं किती इंच भरतंय आणि जेवढा असेल त्याच्यापेक्षा आपल्याला तीन दोन तीन इंच जास्तच पट्टी वाढवून घ्यायचं आहे. आता काय करायचं, ह्या पट्टीला एका साईडनी फोल्ड करायचं आणि सरळ बाजू आतल्या साईडनी जा ठेवायची, उलट्या बाजूने आपल्याला शिलाई द्यायची आहे. म्हणजे आपण पायपिंग दोरी वगैरे जशी काढतो ना सेम त्याच पद्धतीने. आता हे तुम्ही नाही केलं, डायरेक्ट सरळ अंगाने पट्टी तयार करून घेतली तरी चालेल, पण ह्या पार्टचे ना धागे खूप निघत होते या कपड्याचे, त्याच्यासाठी धागे जास्त निघू नये आणि आपलं फिनिशिंग चुकू नये, दिसायला चांगलं दिसावं यासाठी मी पट्टीला उलटी शिलाई करून घेतली. आता एक स्क्रू ड्रायव्हर घेते आणि ही जी पट्टी आहे ना ती सरळ करून घेते. बघा अशी मी इथं पट्टी सरळ करून घेतली. त्यानंतर या पट्टीला आपल्याला प्रेस करायचा आहे, इस्त्रीने प्रेस करा, हाताने होणार नाही. बघा मी इथं इस्त्री करून आणली. आता आपण ही पट्टी नाही ना ती व्यवस्थित इथे बघा जॉईंट करून घेऊया पूर्ण सर्कलला आतल्या साईडनी. बघा आपला सर्कल सरळ आहे आणि सरळ साईडनीच मी इथं पट्टी जी आहे ना ती आपली अटॅच करून घेते, ज्यामधून आपल्याला दोरी टाकायची असते त्यासाठी. आणि थोडीशी जास्त होती ती मी कट करून घेतली. आता काय करायचं, ही जो काही कोपरा आहे तिथून आतल्या साईडने अशी बोटाने थोडंसं फोल्ड करायची पट्टी, म्हणजे आपले धागे दिसणार नाही, निघणार नाही साईडला, त्यासाठी. आणि पूर्ण आपण इथं शिलाई देऊन घेऊया. आता आपली इथं पूर्ण शिलाई सर्कलला देऊन झाली. आता छोटे छोटे कट्स द्यायचे, जेणेकरून आपण दाब शिलाई देऊ ना त्यावेळेस जो शिलाईचा कपडा आहे तो आतल्या साईडनी प्रॉपर असा फोल्ड होईल. आणि आता आपण इथं घेऊयात दाब शिलाई देऊन पूर्ण सर्कलला वरच्या साईडने आपण दाब शिलाई देऊन घेऊया, म्हणजे आपली जी पट्टी आहे ना ती प्रॉपर व्यवस्थित अशी राहील त्यासाठी. आता पूर्ण शिलाई देऊन झाली की हाताने आपण थोडंसं याला ना असं व्यवस्थित करून घेऊया, म्हणजे ते दिसायला चांगलं दिसेल. आणि नंतर तुम्ही याला इस्त्री केली तरीही चालेल. त्यानंतर आता मी ज्या खालच्या लेस म्हणजे काठ काढून घेतले होते ना त्याची तुम्हाला रुंदी सांगते. तर साधारणतः तीन इंच रुंदी ठेवायची आणि ह्या ज्या पट्ट्या आहेत ना त्या आपण कट करून घेऊया. आता जेवढ्या पट्ट्या आहेत त्या मी पहिल्यांदा कट करून घेते आणि त्याच्यानंतर एकामेकाला जॉईंट करून घेते, म्हणजे लांब अशी पट्टी होईल.
आणि पट्टीची उंची अशी काही नाही, तुमच्याकडे जेवढी लेस शिल्लक असेल साडीचा काठ तो सगळा तुम्ही इथं वापरला तरी चालेल, कारण जेवढ्या जास्त प्लेट देऊ ना तेवढं जास्त ते दिसायला छान दिसेल. आणि ब्लाऊज पीस जर वापरणार असेल तर ब्लाऊज पीसची जी पूर्ण लेस आहे ना तिला डबल करा, म्हणजे थोडी छोटी झाली दोन इंचाची तरी चालेल, पण लांब व्हायला पाहिजे. त्यानंतर आता एका पट्टीवरती मी दुसरी पट्टी उलटी ठेवली आणि ह्या ज्या पट्ट्या आहेत ना त्या मी एकामेकाला अशा जॉईंट करून घेते बघा. आता काय करायचं, पट्टीला ह्या काय करायचं एका साईडनी डबल फोल्ड करून शिलाई द्यायची बघा. तर इथं मी डबल फोल्ड करून व्यवस्थित शिलाई देऊन घेते. तर बघा अशी मी इथं शिलाई देऊन घेतली डबल फोल्ड करून एका साईडनी पट्टीला. आता ही पट्टी आपल्याला सरळ बाजू आतल्या साईडनी राहील, म्हणजे उलट्या बाजूने आपल्याला शिवायची आहे, सर्कलवरती ठेवायची आहे बघा. सरळ बाजू सरळ बाजूकडे गेली पाहिजे. आणि एक एक इंच आतमध्ये फोल्ड करत आपल्याला इथं पूर्ण प्लेट टाकून घ्यायचे आहेत. दीड इंच केलं तरी चालेल. आणि सगळ्या प्लेट टाकल्यानंतर काय करायचं, दोन्ही जे कोपरे आहेत जे आलेले आहेत ना ती एकामेकावरती ठेवायचे आणि इथे आपण एक शिलाई जॉईन करून घेऊया, म्हणजे आपला कुठेच ओपन जागा राहणार नाही. आता माझ्या इथं सगळ्या प्लेट्स बघा इथं टाकून झाल्यात. आता काय करायचं, सगळ्या ज्या प्लेट्स आहेत ना त्या आतल्या साईडनी व्यवस्थित फोल्ड करायच्या आणि दुसरा आपला जो सर्कल आहे तो त्याच्यावरती उलटा ठेवायचा, म्हणजे सरळ बाजू आतल्या साईडनी ठेवायची आणि पूर्ण हा जो सर्कल आहे ना तो आपण त्या आधीच्या सर्कलवरती जॉईंट करून घेऊया. आता हा जो सर्कल आहे थोडासा मोठा झाला तर काय करायचे, एखादी मध्ये चून टाकून घ्यायची, काही फरक पडत नाही, फिनिशिंग वगैरे बिघडत नाही. काय असतं, खालचा आपण प्लेट टाकताना थोडासा सर्कल छोटाही होऊ शकतो, त्यामुळे मग जो वरचा सर्कल आहे ना तो थोडासा जास्तीचा जर झाला तर एखादी प्लेटमध्ये घ्यायची, म्हणजे ते बरोबर होऊन जाईल. तर आता इथं मी पूर्ण सर्कल आहे ना तो व्यवस्थित जॉईंट करून घेते. अशा पद्धतीनं फिनिशिंग जर दिलं ना तर खालच्या साईडचं जे फिनिशिंग आहे ते खूप सुंदर दिसतं, कुठून धागेसुद्धा निघत नाही, एकही धागा आपला निघणार नाही. आता आपण ही जी आपली पिशवी आहे ती उलटी म्हणजे सरळ करून घेऊया. आता बघा इथं सरळ झाली. आता हाताने थोडंसं प्रेस करत ना पूर्ण आपला जो प्लेट्सच्या जिथला पार्ट आहे ना तिथे आपल्याला दाब शिलाई घ्याय द्यायची आहे, म्हणजे आपला फुगीर जो भाग आहे ना तो दबला जाईल आणि फिनिशिंग खूपच छान सुंदर असं दिसेल. तुम्ही ते थोडासा इस्त्री करून घेतलात कपडा तरी चालेल, जर चुरगळला वगैरे असेल तर, म्हणजे नव्यासारखं दिसतं. मी सुद्धा इथे नंतर इस्त्री करूनच घेतला होता पूर्ण रेडी झाल्याच्या नंतर. ठीक आहे, तर आता इथं मी बघा पूर्ण दाब शिलाई देऊन घेतली. आता माझ्याकडे इथं ने रेडीमेडच दोरी आहे, ती दोरी मी इथे घेतली. तुम्ही कपडाची केलीत ना तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पिन घेतली आणि पिनेच्या सहाय्याने आता ही जी दोरी आहे ना ते आपल्याला आतमध्ये व्यवस्थित बघा आपली जी पट्टी सर्कलची तयार करून घेतली होती त्याच्यामध्ये टाकायची आहे. इथे मी इथं दोरी टाकून घेते. बघा इथे माझी पूर्ण दोरी आतमध्ये टाकून झाली. आता काय करायचं, व्यवस्थित हाताने असं बघा थोडंसं फिरवून घ्यायचं आणि सरळ दोऱ्या ठेवायच्या आणि जास्तीचं होत असेल तर कट करून घ्यायचं. त्यानंतर जो मधला आपण सर्कल कट करून घेतला होता ना पहिल्यांदा, तो घ्यायचा आणि त्याला एकामेकावरती ठेवून जॉईंट करून घ्यायचं. जे आपला मेन बॅग मेन फॅब्रिकचा भाग आहे तो सरळ ठेवायचा आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचा. बघा अशा प्रकारे. आणि ह्या पूर्ण सर्कलला आहे ना शिलाई देऊन घ्यायची. तर बघा असं मी इथं पूर्ण सर्कलला शिलाई देऊन घेतली. त्यानंतर सर्कलमधूनच कट करायचा आणि सरळ करून घ्यायचं. सरळ झाल्याच्या नंतर अशा प्रकारे ठेवायचा. सरळ भागावरती दोरी आतमध्ये ठेवायची आणि ह्या लटकनना आपण शिलाई देऊन म्हणजे शिलाई देऊन आपलं हे लटकन छानसं तयार होईल. दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि दो धागेसुद्धा दिसत नाही. जर सिंपल तुम्हाला लटकन बनवायचं असेल तर ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल ही डिझाईन लटकनची. एकदम सोपी आहे आणि अवघडही नाही आहे. त्यानंतर बघा लटकन सरळ करून घेतलं आणि फायनली आपली जी इथं बटवा किंवा पिशवी ओटीची तयार झालेली आहे. आणि आता आपण इथं आतमध्ये माझ्याकडे नारळ नव्हता ठेवायला, मी इथं भांडं ठेवून घेतलंय, तर तेवढं समजून घ्या आणि असं बांधून घेऊया. आणि बघू शकता किती सुंदर असा इथं आपला पिशवी किंवा बटवा तयार झालाय. कसं वाटलं तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. Bye bye.